नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतीचे कामकाज सोमवारपासून ठप्प झाले आहे. संगणक परिचालकांच्या आंदोलनाला पाठिंबा देतानाच आता ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवकही आंदोलनात उतरले आहेत. त्याला अखिल भारतीय सरपंच परिषदेनेही पाठिंबा दिला आहे. त्यामुळे गावगाड्याच्या कामकाजावर परिणाम झाला आहे. या सर्वांनी एकत्र येत सोमवारी दुपारी जिल्हा परिषदेसमोर घोषणाबाजी केली.
गेले काही दिवस संगणक परिचालकांचा विविध मागण्यांसाठी संप सुरू आहे. त्याला आता सरपंच परिषद, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने पाठिंबा दिल्याने या आंदोलनाची व्याप्ती वाढलेली आहे. या सर्व संघटनांच्या नेत्यांनी जिल्हा परिषदेसमोरील निदर्शनानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. यातील सर्व मागण्या या राज्य शासनाच्या पातळीवरील असल्यामुळे आजच या मागण्या शासनाकडे पाठवत असल्याचे पाटील यांनी सांगितले. मात्र कोणत्याही परिस्थितीत अत्यावश्यक सेवा बंद राहता कामा नयेत, अशी सूचनाही पाटील यांनी सरपंचांना दिली.
पन्हाळा तालुक्यातील धामणी खोऱ्यात कोदवडे गावात आदर्श तरुण मंडळ यांनी एक लाखांचा धमाका अशी क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. स्पर्धेला बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला होता. तसेच स्पर्धेचे विजेतेपद आर सी हरपवडे यांना भेटले व उपविजेतेपद वैयक्तिक आर डी मेंबर्स पणुत्रे रोहित डवंग यांना मिळाले.
ज्याप्रमाणे कोल्हापूर शहरामध्ये फुटबॉल या खेळाचं वेड तर सर्वांनीच बघितलं असेल, पण कोल्हापूरच्या ग्रामीण भागाकडे वळलात तर त्याहूनही मोठ्या प्रमाणात क्रिकेटचं वेड आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पन्हाळा तालुक्यातील धामणी खोऱ्यात कोदवडे गावात आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेत दोन नाही, तीन नाही तर तब्बल बत्तीस क्रिकेट संघांनी सहभाग नोंदवला होता आणि या स्पर्धेसाठी स्पर्धेच्या कमिटीने ठेवलेलं बक्षीस ही बाबसुद्धा लक्षवेधी ठरत आहे. तर हे बक्षीस काही किरकोळ नसून बक्षीस तब्बल एक लाख रुपये इतकं होतं आणि हे तब्बल एक लाख रुपयांचं बक्षीस पटकवलं आहे आर सी हरपवडे या संघानं आणि उपविजेतेपद आर डी मेंबर्स पणुत्रे रोहित डवंग यांना मिळाले.
कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे बेचाळीस लाख एवढी आहे. संपूर्ण जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी अवघ्या सत्तावीसशे पोलिसांकडे आहे. वाढती गुन्हेगारी, मोर्चे, आंदोलन, अतिविशेष व्यक्तींचे दौरे आणि सततचे बंदोबस्त यामुळे पोलिसांवरील कामाचा ताण कमालीचा वाढला आहे.
परिणामी त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या आठवड्यात दोन अधिकाऱ्यांना आलेल्या हृदयविकाराचे झटके हा त्याचाच परिणाम असल्याचे दिसत आहे.
पोलिसांचे काम आता पूर्वीसारखे निवांतपणाचे राहिले नाही. दहा ते बारा तासांची ड्युटी, पोलीस ठाण्यातील कामाचा वाढता ताण, प्रलंबित गुन्ह्यांचा निपटारा करणे, कोर्टातील वाऱ्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा दबाव आणि नागरिकांच्या वाढत्या अपेक्षा यामुळे पोलिसांची मानसिक आणि शारीरिक कुचंबना होत आहे. त्याचे परिणाम पोलिसांच्या आरोग्यावरही होताना दिसत आहेत.
आकर्षक परतावा देण्याची आमिष दाखवून गुंतवणूकदारांची तब्बल छप्पन्न कोटी बावन्न लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या मेकर ग्रुप ऑफ इंडिया कंपनीच्या तिघांना आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. नारायण पांडुरंग खर्जे, हरिदास माने आणि माधव निवृत्ती गायकवाड अशी अटकेतील तिघांची नावे आहेत. न्यायालयात हजर केले असता तिघांना पोलीस कोठडी देण्यात आली.
मेकर ग्रुप ऑफ इंडिया या कंपनीने दोन हजार दहा ते दोन हजार अठरा या कालावधीत कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील हजारो गुंतवणूकदारांकडून कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करून घेतली होती. सुरुवातीचे काही वर्षे परतावा दिल्यानंतर पुढे कोट्यावधी रुपये घेऊन कंपनीच्या संचालकांनी पोबारा केला. याबाबत डिसेंबर दोन हजार अठरामध्ये शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामविकास अधिकारी, सरपंच, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आज विविध प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन करत जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा काढला. यावेळी मागण्याचं निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना देण्यात आले. या मागण्यांबाबत शासनाला प्रस्ताव सादर करण्याची ग्वाही मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी यावेळी दिली. दरम्यान अत्यावश्यक सेवा खंडित करू नये असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
गेले काही दिवस संगणक परिचालकांचा विविध मागण्यांसाठी संप सुरू आहे. त्याला आता सरपंच परिषद, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने पाठिंबा दिल्याने या आंदोलनाची व्याप्ती वाढलेली आहे. या सर्व संघटनांच्या नेत्यांनी जिल्हा परिषदेसमोरील निदर्शनानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. यातील सर्व मागण्या या राज्य शासनाच्या पातळीवरील असल्यामुळे आजच या मागण्या शासनाकडे पाठवत असल्याचे पाटील यांनी सांगितले. मात्र कोणत्याही परिस्थितीत अत्यावश्यक सेवा बंद राहता कामा नयेत, अशी सूचनाही पाटील यांनी सरपंचांना दिली.
तणावमुक्त जीवनासाठी नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे असे प्रतिपादन शिल्पकार एज्युकेशन सिस्टीमचे संस्थापक सोपान शेडगे यांनी केले.
ते कोकरूड तालुका शिराळा येथे डॉक्टर एस एन पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आयोजित तयारी जिंकण्याची या कार्यशाळेत बोलत होते. प्रारंभी सरस्वती पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक doctor S N Patil, chairman Ushatai Patil, संचालक डॉक्टर पंकज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
यावेळी बोलताना सोपान शेडगे म्हणाले की क्षेत्र कोणतेही असो, आजच्या स्पर्धेच्या युगात स्मार्ट वर्क केलं पाहिजे. पतसंस्थेच्या कार्यालयीन व्यवस्थापन नियोजनबद्ध असले पाहिजे. लोकांना अधिक चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. टीम वर्कने काम केल्यास कमी वेळात अधिक यश मिळू शकतं. याप्रसंगी व्याख्याते सोपान शेडगे यांचा शाल श्रीफळ देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास डॉक्टर एस एन पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे जनरल मॅनेजर तानाजी बामणे, कर्ज मंजुरी अधिकारी सुमंत माळी, प्रशासकीय अधिकारी संजय पाटील, कर्जवसुली अधिकारी युवराज माइंड आदींसह सर्व शाखांचे शाखाधिकारी, कर्मचारी वर्ग, दैनंदिन प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काश्मीर आणि लडाखसह कारगिलमध्ये सोमवारी अठरा डिसेंबर रोजी भूकंपाचे धक्के जाणवले. त्याची तीव्रता पाच पॉईंट पाच रिश्टर स्केल इतकी होती. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीनुसार दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू कारगिलमध्ये दहा किलोमीटर भूगर्भात होता. त्याचे धक्के काश्मीरमध्ये जाणवले. त्यानंतर आणखी तीन वेळा भूकंपाचे धक्के जाणवले. या भूकंपामुळे भागातील नागरिक भयभीत झाले आहेत.
उत्तर भारतातील लडाख आणि कारगिलमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीच्या तज्ज्ञांच्या माहितीनुसार हा भूकंप पाच पॉईंट पाच रिश्टर स्केलचा आहे. भूकंपाचा पहिला धक्का दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी जाणवला. त्यानंतर लडाखमध्ये दुपारी चार वाजून एक मिनिटांनी भूकंप झाला. या भूकंपाची तीव्रता तीन पॉईंट आठ रिश्टर स्केल इतकी मोजली गेली. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये दुपारी चार वाजून एक मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. त्याची तीव्रता रिश्टर स्केलवरती चार पॉईंट आठ इतकी मोजण्यात आली. त्यानंतर दुपारी चार वाजून अठरा मिनिटांनी किश्तवाडमध्ये आणखी एक भूकंप झाला. त्याची तीव्रता तीन पॉईंट सहा इतकी होती. याआधी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी पाकिस्तानमध्ये चार पॉईंट शून्य तीव्रतेचा भूकंप झाला होता. सतत भूकंपाच्या धक्क्यांमुळे खोऱ्यातील लोक भयभीत झाले आहेत.
कोथळी तालुका शिरोळ येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा जाहीर नागरिक सत्कार करण्यात आला.
यावेळी गावातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राजू शेट्टी यांच्या दोन हजार चोवीसच्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी लोकवर्गणीतून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा निधी देण्यात आला.
कोथळी गावाने आजपर्यंत चळवळीसाठी मोठे योगदान दिले असून माझ्या चळवळीच्या प्रवासात कोथळी गाव हे मोलाचं ठरलेलं आहे. कोथळीकरांचे प्रेम निश्चितच मला लढण्यासाठी बळ देणार आहे. समस्त कोथळीकर ग्रामस्थांचा मी मनापासून ऋणी असल्याचे यावेळी शेट्टी यांनी मत व्यक्त केले. ऊस दर आंदोलनाचा लढा यशस्वी केल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांचे कोथळी येथील शेतकऱ्यांनी जल्लोषी स्वागत करून येणारी लोकसभा निवडणूक लढवायची आहे. शिरोळ तालुक्यातील शेतकरी आपल्या पाठीशी आहे. निवडणुकीसाठी लागणारा निधी तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही असे सांगितले गेले. पहिला हप्ता म्हणून कोथळीमधील शेतकऱ्यांच्या वतीनं पाच लाख पाचशे पंचावन्न हजार.
विविध उद्योगांची उभारणी करून मोठा लाभ मिळवून देण्याच्या आमिषाने राजू नामक महाठकसेनने सुमारे तीनशे पन्नास कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तोंडी माहिती निमित सागर महाराज यांनी हुपरी पोलिसांना दिली.
हुपरीच्या राजूकडून झालेल्या फसवणुकीची तीनशे पन्नास कोटींची रक्कम परत मिळावी यासाठी महाराजांनी सोमवारी दुपारपासून त्या ठकसेनच्या हुपरी तालुका हातकणंगले येथील शिवाजीनगरातील दारातच उपोषण सुरू केलं. माझ्या सांगण्यावरून राज्यातील विविध प्रांतातील श्रावकांनी ही रक्कम गुंतवणूक केली असल्याने ही रक्कम परत न मिळाल्यास कोणत्याही क्षणी पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्या करण्याचा इशारा निमित सागर महाराजांनी हुपरी पोलीस व पत्रकारांशी बोलताना दिला. त्यामुळे पोलीसही हादरले आहेत. या फसवणुकीची तक्रार मुंबई पोलिसात दिली असल्यानं आणखी तक्रार देणार नसल्याचे महाराज यांनी सांगितले. विविध प्रकारचे उद्योग उभारणी करणे, शेळी मेंढी पालन तसेच विविध प्रकारच्या करन्सीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा लाभ मिळवून देतो असे आमिष दाखवले. या महाठकसेन राजूने आपल्या मधाळ बोलण्याने देशातील अनेक प्रांतातील शेकडो जणांना कोट्यावधी रुपयांना फसवलेलं आहे. त्याच्या विरोधात अनेक राज्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल आहेत.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.